जय महाराष्ट्र मंडळी, आज आपण खेळणार आहेत कमला गेम आणि भावांनो तर आज ना खूप जास्त मजा येणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आता खेळू आपण हा गेम ना कळणार नाही. तर थोडासा आवाज कमी करतो कारण की भावांनो जास्त आवाजाने काय होतं तुम्हाला पण माहिती आहे भावांनो, हेडफोन घातलेले मी. तर आता कमलाचं लग्न झालं आहे, त्यानंतर कमलाचं दुखायला लागत आहे आणि त्यानंतर कमलाच्या अंगात भूत येतं. त्यानंतर कमला मांजराला खाते का काहीतरी खाते. अरे डायरेक्ट माणसाला खाते बाई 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 बाई, लय घाण आहे. माणसाला खायला सुरू करते डायरेक्ट. तर घरवाले पळून जाते तर कमलाला वाचवण्यासाठी. एक तांत्रिक कडे जातात ते. ठीक आहे, तांत्रिक जातो त्या कमलाला मारायला. तर तांत्रिक आपण आहेत आता. वा वा वा, ठीक आहे ना. तर आता आपल्याला काय करायचं आहे, सापडायचं आहे कमलाला. कुठे आहे कमला? ए बाई, कमला आपल्याला सापडेल बाई, ते भूत आहे, भूताला थोडी सापडायचं आपल्याला. काहीतरी करावं लागेल. इथं घर आहे हे असं. दरवाजा उघडतोय. तर मी कुठेतरी बघितलेलं आहे ह्या पुस्तकाखाली कशाच तरी चावी. वा वा वा, चावी सापडली. कॅबिनेट की. बरं, कॅबिनेट की सापडलेली भावांनो आपल्याला. तर आपल्याला इथं आता स्टेप बाय स्टेप दिसेल. अरे ही चावीने हे खोलणार नाही कारण की याला बेडरूम की चावी पाहिजे. ओके, बेडरूम की. यात काय करते बघ ती भडवी साली. येट मग काय नाही काढू शकत ती. जय राम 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 राम, बचावले बचावले. एक दरवाजा कशाचा? अरे हा पण दरवाजा लॉक आहे. अरे आता इथनं तर गेलो आपण. अरे काय रिटर्न रिटर्न चकवा व्हायला बाई. आत्ताच इथनं आपण गेलो आणि इथं बाई डबल वापस. कमला मेणबत्तीच घेतो बाई. का वाजतंय? बापरे. आली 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 आली. अरे अरे उघड ना. ए आली भाई, मी लपलो होतो रे टेबल खाली. संपलं. मारलं तिनं. काय कमला बकवास मारते रे ही. कशी हसती कशी हसती कशी हसती. हस भाई हस, तुला मारणार आता. आता मी नाही थांबणार आता.
निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा.
ए तो हे मंत्र काही कामाचे नाहीत. मी मंत्र बघितली तो येऊन चपून गेली मला तीन. तो काय रे देवाचं ताट आहे हे. कोर्ट यार्ड कुठं असतं माहिती का भावांनो तुम्हाला? कोर्ट ए चायला बघितलंय मी. दरवाजा लागत बी नाही हो. पळ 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 मम्मी. अरे बापरे, भडवी येईन राव ती. ती भडवी लई कडू आहे बाई. मागणे इथंच असेल कोर्टयार्ड, शक्यतो इथंच आहे कुठेतरी कोर्टयार्ड. नाही नाही, ही रिटर्न जायची खोली बहुतेक. गाणं म्हणती गाणं. आजा आजा कमला, ताट आहे माझ्याकड देवाचं, देवाला फाटली भाई. खुर्शी लय घाण फेकली कोणतरी, ती खुर्शी लय फेकली रे. आली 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 आली, प प प प टेबल खाली लप लवकर. वाचलो वाचलो वाचलो. आता कवर लपू मी इथं. भेतक काय इला? अरे सुटकेस खुलतं वाटतं. कोड का टाकू? ए बाई, कोड टाकूस तर ती आली ना बाई, चटणी बनीन कमला. अरे हे हागायचं नाही बे बाथरूम मध्ये. कोर्ट यार्ड चांगलं सापडलं होतं बाई, पण तिथं ती बसलेली होती. दिसलं होतं बाई ते कोर्ट यार्ड कुंकड. आता हे विसरलो आम्ही पण. आली बाई डबल. अरे किती येते, किती येते बाई कमला ही. कमलाच्या गावात पाणी, काय कमलाच्या गावात पाणी. सोडणार नाही मी ह्या कमलाला, भडवीला. तो काय ए भावली गवसली. आता यात सुई घुशितो, सुई सापडा होता. हे ठेवायचं आपल्याला कोर्ट यार्ड मध्ये. कोर्ट यार्ड सापडणार इकडंच कुठतरी कोर्ट यार्ड आहे माझ्या अंदाजे. अरे लयच थकत आहे राव हे, पटपट. इकडं आवाज येतो तिचा. ए हे फोटो ह्याच्या गावात फोटोला येतो का? इकडे बहुतेक कोर्ट यार्ड. अरे बाई, हीच रूम मध्ये होतो ना मी. अरे बाई, काय चाकू आहे मला. मेन हॉलमध्ये आलो मी. किचन इकडे नसावं बाई ती कमला बसलेली. ए मला असं का वाटतं इथं कमला आहे म्हणून? अरे हीच रूम आहे ना डबल. अरे का चकवा झाला का? अरे मी तिथली तिथंच गोल गोल फिरतोय, काय विषय? तीच रूम मध्ये सारखं येतोय तीच. आहे. बहुतेक इकडे जायचंय कोर्टयार्ड. डबल त्या जागा गेलो ना म्हणायचं भाई पूर्ण चकवा आहे भाई इथं. ए, आवाज आला. आली ती, आली आली आली. चैन वाजले तिचे. पळ, अरे पळ ना.
अरे कोर्ट यार्ड सापडा ना. या हागायचं नाही रे बाथरूम मध्ये जाऊन. काय करू हिचं मी कसं? अरे मला काय कळणार झालंय बाई, सुधारणा झालंय. आवाज येतो तिचा सारखा. अरे नाही, डबल त्याच रूम मध्ये. कोणते नश काय कोणता माल गांजा फुकलाय बाई मी. चाकू आला या घरात. इकडनं तिकडनं पळतोय नुसतं मी. इकडंच आहे बहुतेक कोर्ट यार्ड, इथंच तिची चेन वाजत होती. ए कोणतरी आहे इथं, काहीतरी आहे इथं. मला दिसलंय, मला दिसलंय. चेन वाजतो तिथं, चेन वाजतो तिकडं. हे कोर्ट यार्ड आहे. अरे हॉलमध्ये डबल. ए घंटे वाजला. हे अलमारीत काय बघू. अरे अलमारीत लपायचं नाही बाबा, मला भेट नाही मी त्या कमलाला. हेट ये म्हणा, ये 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 ये. काय नाही उखाडू शकत ती ये. ह्या पुस्तकाखाली चावी मगाशी बघितलेली आपण. अरे नाही यायचं तो ह्याकडे. काय उखाडशील ना तू? हा भूतीन चुडेल. होय बघ बघ, डबल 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 ओम नमः शिवाय. अरे हिला लाज वगैरे आहे का नाही काही? डबल ओम नमः शिवाय कसं म्हणती हे? अरे हिला भिव वगैरे काय आहे का नाही देवाचं? डबल डबल. अरे बापरे, ही पुती लय डेंजर आहे रे बाबा. हा हे आपल्याला आयटम भेटलंय बघा, काहीतरी पावडर का काहीतरी भेटलंय, मिठाई बहुतेक. हे ठेवायचं आपल्याला कुठतरी. अरे पुतीन ओम नमः शिवाय म्हणती आणि मला डोकं खराब केलं रे. पुतीन कसं ओम नमः शिवाय म्हणती? भेट नाही हिला, त्या तोंडावर मीठ फेकतो. ये तू इकडं. कुठे आहे? इकडे कोर्ट यार्ड मध्ये ठेवायचं असेल बघा. हे पण मग देवाचं ताट भेटलं होतं ना, ते पण कोर्ट यार्ड मध्ये ठेवायचं होतं आपल्याला. तर आता आपण कोर्ट यार्ड सापडू बरं का. कोर्ट यार्ड सापडणं लय गरजेचं आहे आपल्यासाठी. इथं पण लपता येत नाही, निघावं लागेल आपल्याला. त्या भडवीचे चेन वाजलेत. अरे बाथरूम, 100दा बाथरूम मध्ये येतो मी. थोडं वेळ लपतो आणि विचार करू आपण काय करू शकतो. आता आपल्याकडे हे बॅगचा कोड नाही आहे. अरे हिच्या तर ओम नमः शिवाय बंदच होत नाही ना. कितीदा ओम नमः शिवाय आरडणार बाई? लाज वगैरे नाही का काय आहे कमलाला?
एवढ्यानी धापा देते बाई म्हशीसारख्या. तुला रानात नांगर हाणायला नेलतं का भूतीन? तुझं तू काम कर ना, जा ना तिकडं. ओम नमः शिवाय. मायापाशी काय आहे? मी नाही तुला काय करीत. हे काय हे कर, इथं काहीतरी क्लू आहे. I can hide from her but not too for long. She is unstoppable. I don't know if I can escape. I don't know I can survive. Lord Hanuman, please save me. काय बाई, देवाचं नाव ती स्वतः घेते. आम्ही हनुमान चालीसा म्हणतो आता. येऊ दे ती, तिला काही फरक नाही पडत बाई. तिला वरदान असल्यासारखंच आहे. कसं राक्षसाला वरदान असतंय तसं वरदान आहे बाई तिला. काहीच फरक पडत नाही. ती म्हणती ओम नमः शिवाय. तुम्ही म्हणता देव वाचून. काय बाई, ती लई अवघड आहे बाई या कमलाचं. अरे दरवाजा सापडत नाही मला. 17 बार इथं आलोय मी, 17 बार त्या रूम मध्ये मी. मला काय कळणार, कोर्ट यार्ड हाय कुठं? आली आली मम्मी, आली आली आली. नहीं आऊंगा, तू बुलाएगी पर मैं नहीं आऊंगा. बुलाती है मगर जाने का नहीं. मिनिटात. अरे पळा, इथंच इथंच ओम नमः शिवाय करती. हिची चटणी बनीन मी. काय राईट टाइम लपलोय, एक नंबर. गवसतय गवसतय. बघितलंय तिने मला, तिने बघितलंय मला. गेली गेली, येस, गेली. काय राईट टायमाला लपलोय रे, काय राईट टायमाला लपलोय. तर भावांना थोडा प्रो बनलोय आता या गेममध्ये. आता यांची वाट लावणार आहे कमलाची. पण घंटा बघावा आधी, वर घंटा बघावा लागेल. तो घंटा वाजला की ती अशी अशी अशीची ती ह्योच आहे बाई कोर्टयार्डचा दरवाजा. मला आठवलं आता. हे ताट सापडलं. ए ते म्हणतंय एक वेळेस एकच. आता कोर्टयार्ड सापडायचं आपल्याला, कारण की आपल्याला हे सापडलंय देवाचं. अरे लपना लपना का बाई, लपत नाही. वाचलं किती माग ती कमला भडवी साली. एक असा आडवा, दोन खाली आणि एक पुढं. हे हत्ती कुठेतरी काहीतरी भेटेल जादू आपल्याला. हत्तीपाशी हत्ती सापडा, हत्ती काहीतरी तसली करायची बाई ते. दमानी दमानी, काही वाजलं तर ती माझी चटणी बनेन. दमानी नाही, इकडे नसतील हत्ती.
अरे हा गंधारीत येतो 17 बार मी. कोर्टयार्ड सापडलं होतं राव, कोर्टयार्ड खरंच ना सापडलं होतं. घंटा कोण लपित आहे मला त्या घंटावाल्याचं कळू दे र. त्या घंट्याचा घंटाच वाजवतो मी. इथंच आहे बहुतेक कोर्टयार्ड, हेच आहे कोर्टयार्ड. हे तर ठेवायचं आहे का? हे कसलं मेलो, आता नाही वाचू शकत मी, आता संपलंय मग. संडासमध्ये का हागायला जाऊ का संडास? हे हा हा मैं शायू, हसू नको हसू नको कमले रे. हा हा डबल हरपलो, मरणार. अरे अरे हा बसतच नाही बाई, बटन दाबलं तरी खाली घुसत नाही हो बंदा. किती अरे किती रे ताट ठुलं होतं रे बा तिथं, दुसरं ताट आणून ठेवायचं होतं. काहीच विषय नाही भावांनो. फोन लावू का पोलिसाला? हे ही बी खुलते. अरे भिकार तो ड्रायव्हर, त्यात काय नाही तुला ड्रॉवरमध्ये. मीठ सापडलं, हा हा हा. तिला लोकेशन गेली काय की राव, मीठ घेतलं की. इकडे लपायला लपायला जागा द्या. हा भेट नाही मी कमलाला. चल ये कमला, ए कमला बेटी, चल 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 कमला, भेट नाही तुला, भेट नाही. 6 मिनिटात अजून आराम. ही भिकारी पेटी नाही, ही दुसरी पेटी. हे भी आवाज नको करू पेटी. हा इथूनच कुठतरी हे बघा कोर्ट रूम. नाही हे पण नाही कोर्ट रूम. कोर्ट रूम इथंच कुठतरी होतं बाई. घंटा, ह्या घंट्यावाल्याला मी हाणणार आहे बरं. मम्मी कसं म्हणती, कमॉन कमॉन, आजा आजा. नहीं जाने का, हम सख्त लौंडा है, हम नहीं जाता है, हम नहीं पिघलता है, समझा क्या? भावांनो आज काय नाही हो, पण आपल्याला कळलंय ते ताट आणि ते कुठं ठेवावं लागतंय. कोर्टयार्डमध्ये एक यज्ञ आहे, तिथं आपल्याला सामग्री नेऊन ठेवायची बहुतेक. तर भावांनो पुढच्या व्हिडिओमध्ये हा गेम नक्की कंप्लीट होणार आहे. तर नेक्स्ट पार्टसाठी बघा. आणि अजून हा व्हिडिओ राहिलेला आहे, संपलेला नाही आहे, त्यामुळं आपण पूर्ण बघा. सोडणार नाही का? चायच्या गावात इथंच आहे ती. आपण इकडे जाऊ. घंटा बघा रे, ह्या घंट्यावाल्याला असं चपलीने तुडवायचं काम करणार आहे बरं मी.
मेलो नो बचाले अम्मी. अरे आलतो आलतो, टेबल दाबलंच होतं रे, टेबल काढला पाहिजे. आता आडू टाईप नाही बघणार मी, आडू टाईपच्या आईच्या गावात खेळू.